हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवाळीचा हा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर छान अशी आर्याने रांगोळीसुद्धा काढली आहे दरवाजात आणि दिवेसुद्धा पेटवलेत, तर खूप सुंदर वाटतंय खरंच. आणि आता ना शुभ दीपावली ते चिकटवतात, तर त्यांनी स्टिकर आणला होता, खरंच खूप छान वाटतोय तो बघा. दरवाजावर सुद्धा लावला आणि बाहेर आहे ना, दरवाजाच्या बाहेर असं खूप छान वाटतो, त्याच्यामुळे ना टाईल्सवर पण लावलं आहे आणि त्याच्याखाली पंती आहे बघा. तर अशी आपली छोटी मोठी, तर आपल्याला किती पण केलं ना तरी कमीच वाटतं. तर त्याच्यामुळं लाईटिंग, प्रकाश खरंच हे महत्त्वाचं आहे ना, त्याच्यामुळं ना काही ना काही आपण करतच राहतो असं. तर आता आज धनत्रयोदशी आहे, त्याच्यामुळे मला पूजा करायची आहे. तर लवकर सकाळी देवपूजा करून घेतली. देवपूजा पहिला दिवस आणि धनत्रयोदशी, तर हे 4 दिवस खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळे ना पहिली आंघोळ जशी म्हणतात आपण नरक चतुर्थी, त्यावेळेस पण उटणं लावून छान देवपूजा आपण देवांनासुद्धा उटणं लावून आंघोळ घालायची असते. तर ह्या बारीक सारीक खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. तर आता आहे ना धनत्रयोदशीची पूजा मी मांडणार आहे, पण त्याच्या आधी आता काही ना काही कल्पना तर सुचत असते मला त्यांना, मुळे ना मला थोडंसं डेकोरेशन करून देत होते.
खूप छान अशी पट्टी आहे ही, दरवाजाला लावतात ॲक्च्युली, पण आता ही आम्ही डेकोरेशन काहीतरी कल्पना सुचतच असते असं पूजा करताना थोडंफार.
कैची.
तर आता वरती लावणार आहे. कैची कशाला?
दे ना, हे वाकडं तिकडं कापलं त्यांनी.
तर हे हाराचे तोरणं वगैरे भरपूर असतात ना, तर ते सुद्धा लावणार आहे. आणि त्याचबरोबर आहे ना आज मी वेगळं आमच्या दोघांच्या डोक्यात कल्पना आली. तर इथे बघा आर्या रांगोळी काढते. तर आहे ना इथे जे कलश आहे आणि धनलक्ष्मी म्हटल्यावर कलश आणि त्याच्यातून पैसे पडतात असे कल्पना म्हणून मी दरवर्षी करायचा विचार करते, पण ते राहूनच जातं. तर आता ह्या वर्षी नक्कीच करणार आहे आणि ते सुद्धा आहेत, तर त्याच्यामुळे मला ते मदत करतात आहे. तर चला चारी बाजूने आपण एकत्र सगळेजण काम करत असलो ना तर काम हलकं होतात. इथे आर्याची रांगोळी, तिथे मला त्यांची थोडी हेल्प, तर त्याच्यामुळे ना
खरंच खूप आपल्याला असं जास्त काम जाणवत नाही. आणि दिवाळीचा फराळ, तर दिवाळीचे कामं भरपूर असतात, तेवढा उत्साह आनंद पण असतोच. तर आता बघा हे असं तोरण लावू का तसं लावू हे मला विचारत होते आणि त्यांच्या डोक्याने माझ्या डोक्याने थोडंफार करत होते. तर बघा आता मी मटक्यामध्ये ना तांदूळ घेतलेत आणि जे हे असतं ना दिव्याची प्लेट ती घेतली. त्याच्याखाली तुम्ही ताटसुद्धा घेऊ शकतो. तर आपण ताटामध्ये धनं किंवा कडधान्य टाकून त्याच्यावर मग ते ग्लास वगैरे ठेवून त्याच्यावर आपण तांब्या ठेवला ना तरीसुद्धा चालतं. तर आता मी आहे ना इथे जे संक्रांतीचे खण असतात ना तो खणामधलं घेतलं आहे मी, जपून ठेवलं होतं, ते उपयोगी पडतं असं काही ना काही गोष्टीमुळे. तर आता त्याच्यामध्ये मी तांदूळ भरलेत आणि त्यांना दिले आणि ते बघा त्यांनी अशी चिकटपट्टीवर पैशाची नाणं चिकटवलेत. तर असं तीन असं चिकटपट्टीवर असं मस्त अशी पैशाची नाणी चिकटवलेत आणि खूप छान वाटतंय खरंच. ते मला खूप आधी माझ्या डोक्यात कल्पना होत होती पण ती ना राहूनच जात होतं आणि विसरून मी जात होती. त्याच्यामुळं ना मला ह्या वर्षी करायचंच होतं हे. खूप आवड असते असं काही ना काही काही ना काही करायची आणि त्यांनासुद्धा खूप आवड आहे, त्याच्यामुळे ते मग मला हेल्प करतात. आणि त्यांचं कसं डेकोरेशन वगैरे बनवतात ना, मग त्यांच्याकडे सगळं साहित्य वगैरे आहे, तर डेकोरेशन खूप अप्रतिम बनवतात गणपतीचं. तर आता बघा मस्त अशी दारात रांगोळी काढलेली आहे आणि आहे ना धनतेरस असं नाव लिहायचं आहे.
तर
बाकी खूप छान असं आर्याने रांगोळी काढली, अर्धी अधिक तर झालीच आहे तिची रांगोळी. तर सगळी तयारी आपली चालली. तर हे सगळं करेपर्यंत 4-5 वाजलेच मला. आणि त्याच्यानंतर मग मी दिव्यामध्ये सगळं करून घेतलं, कापूस वगैरे तेल घालून ठेवलं, समया धुवून वगैरे ठेवलं. कमळाचा दिवा आहे बघा, मला हा ना कमळाचा दिवा खूप आवडतो आणि लक्ष्मीपूजनला किंवा कुठले आपण पूजा करतो ना त्यावेळेस मधोमध ठेवायला खूप आवडतं, म्हणजे छान वाटतं ते दिसायलासुद्धा खूप सुंदर वाटतं कमळासारखं. आणि त्याच्यात तेल खूप मावतं, ज्योत भरपूर वेळ जळत राहते. तर चला आता मी दिवे वगैरे सगळी तयारी करून ठेवली. आणि हे तांब्यामध्ये बघा मी कलशामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे आणि ना त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून त्याच्यात 1.25 रुपयाचं नाणं टाकायचं आहे किंवा सुपारीसुद्धा टाकू शकता. जसं आपण देवीला मार्गशीचं कलश ठेवतो ना त्याचप्रमाणे मी केले. त्याच्यानंतर इथे विड्याची पानं लावू शकतो किंवा मी त्या आंब्याच्या ढाईची पानं लावले आणि त्याच्यावर नारळ ठेवला आहे. बघा किती सुंदर नुसतं साधा कलश आहे पण किती सुंदर दिसतो आपल्या महालक्ष्मी देवीच्या नावाने ठेवलेला आहे ना कलश. तर त्याच्यानंतर आता हे कडधान्य जे आपण काही मूग वगैरे, वाटाणा, तांदूळ हे सगळं आता छोट्या छोट्या कलशमध्ये मी भरणार आहे. सगळी तयारी करून घेते, तुम्हाला मी दाखवते काय काय मी घेतले. आता सगळं साहित्य जवळ घेऊनच बसले आणि आता पूजा मांडणी करते. तरीसुद्धा पूजा करता करता मी थोडंसं शेअर करते तुमच्याबरोबर.
तर आता हे बघा, इथे तांदूळाची रास काढली आणि त्याच्यावर आता आपल्याला कलश ठेवायचा आहे. पण तांदळाची रास काढून त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं आहे. देवीचा मी लक्ष्मी देवीचा फोटो ठेवला आहे. त्याच्या बाजूला बघा हे डेकोरेशन केलं आहे ना धनलक्ष्मीचं, ते आपण मटका पैशाने भरलेला ते ठेवलेलं आहे. तर इथे चौरंगावर लाल कपडा टाकला आहे आणि त्याच्यावर तांदळाची रास काढली आहे, त्याच्यावर कलश ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला विड्याची पानं ठेवायची. तर विड्याची पानं आहेत ना, हे बघा दोन दोन अशी मी असे 8 पानं घेतली आहेत आणि प्रत्येकी 2 पानाची जोडी ठेवली आहे, त्याच्यावर तांदूळ ठेवले आहेत, हळद कुंकू वाहिलेले आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्या नावाने तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या पानावर मी तांदूळ ठेवलेले आहेत ना, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतले आहे. तिथे आपल्या लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवून हळदी कुंकू वाहून अक्षता फूल वाहून त्यांचीसुद्धा पूजा केली. त्याच्यानंतर तिसऱ्या पानावर विष्णुदेवाच्या नावाने सुपारी ठेवले आणि त्यांना पण हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर चौथ्या पानावर कुबेर देवताची मूर्ती नसेल ना तर सुपारीसुद्धा ठेवू शकता. त्यांची पूजा हळदी कुंकू वाहून अक्षता वाहून फूल वाहून पूजा करायची आहे. दिवाळी हा सण किती छान वाटतो ना, फटाके, पाऊस, त्यात देवांची पूजा, देवदिवाळी खूप खूप खरंच छान.
छान वाटतं.
त्याच्यानंतर आहे ना मी छोटे छोटे माझ्याकडे मटके होते, त्याच्यामध्ये ना मी कडधान्य भरून ठेवलेत. तर हे आपले अन्नधान्य आहे ना, कुठलेही पदार्थ आपल्या घरातलं जे ठेवायचं आहे आणि हे सगळ्यांची पूजा आपल्याला करायची आहे. तर ही पूजा केल्यामुळे घरात सुख शांती भरभराट येते आणि लक्ष्मीचा तर आपल्या घरात सदैव वास राहण्यासाठी ना तर ही पूजा खरंच करायलाच पाहिजे. तर आता हे सगळं मी मटक्यामध्ये भरून घेतलेलं धान्य आहे, त्यांना हळदी कुंकू वाहून फूल वाहून पूजा करायची आहे त्यांचीसुद्धा. आणि त्याच्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला 13 दिवे लावायचे असतात. आणि हे बघा, शुभ गणेशाय नमः, श्री शुभ लाभचा आहे आणि श्री गणेशाय नमः आहे. छान असं आपलं फुलांचं डेकोरेशनसुद्धा झालं आहे आणि छान मांडणीसुद्धा करून घेतलेली आहे. हे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवले. इथे डेकोरेशन आम्ही करत होतो. डेकोरेशन मीन्स म्हणजे मला हे करायची इच्छा दरवर्षी होते पण राहूनच जातं. पण आता ह्यावेळेस त्यांनी थोडी हेल्प केली आणि त्याच्यामुळे बघा हे खूप सुंदर असं बनवलं आहे आम्ही. तर दिवे वगैरे लावल्यावर खूप छान दिसतं. अजून माझी ही पूर्ण मांडणी मी करून घेतली आहे. आणि हे बघा इथे पण किती छान आहे, कमळाचा दिवा आहे, ह्याच्यावर फुलांवर ठेवला आहे. त्याचबरोबर इथे अशी लक्ष्मीची पावलं जे की रेडीमेड असतात त्याच्यात आपण रंग भरला आहे लाल, पावले लाल छान दिसतात आणि त्याच्यामुळे ना हे खूप सुंदर वाटतात लक्ष्मीची पावले. त्याच्यावर कमळाचं स्टिकर. आणि हे बघा ह्याच्यात आता पैसे वगैरे ठेवायचे आपल्याला, धन ठेवायचं आहे. ही पूर्ण मांडणी मी करून घेतली आहे, थोडीफार सजावट आणि करून घेतलं आहे. अजून आपल्याला पूजा करायची बाकी आहे आणि मी आता तयारी करते. चला.
आता आपली पूजा झाली आहे. हे बघा, सगळे मांडून झाली आहे व्यवस्थित. आणि आता वाजले 6:10. माया वगैरे सगळं तेल वगैरे लावून ठेवलेत. ह्याच्यामध्ये पण सगळे दिवे तयार करून ठेवलेत मी. हे बघा, सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. ती तयारी करून ठेवली आहे मी. आणि आता आपल्याला धनतेरसची पूजा करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण लक्ष्मीपूजनला करतो ना, त्याचप्रमाणे धनत्रयोदशीला आपण पूजा करायची असते. आणि धनाला सुद्धा धन असतं, त्याला महत्त्व असतं, धन पूजायचं असतं. तर मी सगळी तयारी करून ठेवली, तुम्हाला दाखवली. आणि आता इथे समय वगैरे तेल घालून सगळं ठेवलं आहे. इथे तुपाचा दिवा वगैरे करून ठेवला आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदानसुद्धा करायचं असतं. म्हणजे दीप तुपाचा किंवा कणकेचा पिठाचा कणकेचा दिवा लावला ना तरीसुद्धा चालतो. त्याच्यात फक्त हळद टाकायची, मीठ नाही टाकायचं. आणि हे त्याचा दिवा आपण दक्षिणेकडे तोंड करून लावायचा असतो. तर ही सगळी पूजा करायची आहे आणि मी सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. धनत्रयोदशीचं सगळी माहिती, पूजा कशी मांडणी करायची सगळं आहे ना, ह्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. तर आता ह्यावर्षी मी मांडणी वगैरे केली आहे आणि तुम्हाला काही सगळं थोडी शेअर केले आहे. तर चला आता पूजा करायची आहे आणि 6:15 वाजलेत. चला.
धनत्रयोदशी हा दिवस सगळ्यात शुभ दिवसापैकी एक दिवस असतो. या दिवशी धनांची आणि आयुर्वेदिक औषधांची पूजा केली जाते आणि या दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सर्वांचे उत्तम आरोग्य राहते आणि घरात सुख शांती भरभराट येते. तर हे 13 दिवे लावले आहेत ते आपण देवाजवळ लावायचं आहे, 2 दिवे बाहेर लावायचे आहे, त्याच्यानंतर एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे आणि एक दिवा गॅसजवळ लावायचा आहे. तर अशी आपण 12 दिवे लावायचे आहे आणि त्यातला एक दिवा यमदेवताला लावायचा आहे. यमदीपदान आज करायचं आहे. तर
दक्षिणेला तोंड करून आपण यमासाठी दिवा लावायचा आहे आणि यमांना प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये कोणालाही अकाली मृत्यू येऊ नये किंवा ॲक्सिडेंट वगैरे असतात ते अचानक मृत्यू येतात, ते घरात कोणालाही येऊ नये अशी प्रार्थना करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. दक्षिणेकडे तोंड दिवाचं करायचं आहे आणि आपण सुद्धा दक्षिणेकडे तोंड करून ही प्रार्थना यमदेवाला करायची आहे. ताटामध्ये तांदूळ घ्यायचे आहे, हळद कुंकू वाहून तो दिवा ठेवायचा आहे. तर त्याच्यात कणकेचा दिवा केला ना तरीसुद्धा चालतो आणि नाहीतर मग आपल्या पंतीचा दिवा ठेवला तरीसुद्धा चालतो. तिळाचं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि आपण मंत्र म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.